चंदगडसारख्या दुर्गम तालुक्यातील उमेदवारांना मुंबई पुण्यासारखी दूरची परीक्षा केंद्र, गृहिणी, शिक्षक आणि डी.एड धारक विद्यार्थ्यांपुढे आर्थिक आणि मानसिक अडचणींचा डोंगर. सीटीईटी केंद्र वाटपात तातडीनं बदल करण्याची जोरदार मागणी.
महाराष्ट्रातील शिक्षकांच्या सेवाविषयक पात्रतेसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी टीईटी परीक्षा आणि त्या समकक्ष असलेली केंद्र शासनाची सीटीईटी परीक्षा सध्या पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. येत्या आठ फेब्रुवारी रोजी होणाऱ्या सीटीईटी परीक्षा केंद्र वाटपामुळे चंदगडसारख्या दुर्गम तालुक्यातील शिक्षक, गृहिणी आणि डीएड धारक विद्यार्थी मोठ्या अडचणीत सापडल्याचे चित्र समोर आले आहे. सीटीईटीमध्ये पात्र ठरलेले उमेदवार राज्यातील टीईटी समकक्ष मानले जात असल्याने ही परीक्षा शिक्षक आणि भावी शिक्षकांसाठी अत्यंत निर्णायक आहे. मात्र चंदगड तालुक्यातील अनेक उमेदवारांनी मोठ्या आशेने अर्ज भरून तयारी सुरू केली असतानाच त्यांना मुंबई, पुणे यासारख्या शेकडो किलोमीटर अंतरावरील परीक्षा केंद्र देण्यात आली आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष परीक्षा देणेच अनेकांसाठी कठीण बनले आहे. विशेषतः गृहिणी आणि सामान्य आर्थिक परिस्थितीतून डीएड पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी मुंबईसारख्या महानगरात जाऊन परीक्षा देणे आर्थिक सुरक्षिततेच्या आणि मानसिक दृष्टीने मोठे आव्हान ठरत आहे. प्रवास, मुक्काम आणि इतर अनुषंगिक खर्च परवडणारे नसल्याने अनेक उमेदवार परीक्षा द्यावी की नाही या संभ्रमात सापडले आहेत. उमेदवारांनी परीक्षा शुल्क म्हणून शेकडो रुपये भरलेले असून सीटीईटीसाठी तयारी करण्यासाठी ऑनलाईन क्लासेससाठी हजारो रुपये खर्च केले आहेत. दिवस-रात्र अभ्यासासाठी दिलेला वेळ, आर्थिक गुंतवणूक आणि मानसिक तयारी परीक्षा केंद्र वाटपाच्या या गोंधळामुळे वाया जाण्याची भीती व्यक्त होत आहे. चंदगड तालुका भौगोलिकदृष्ट्या दुर्गम असून मुंबईपासून अत्यंत दूर आहे. अशा परिस्थितीत बेळगाव, गोवा किंवा कोल्हापूर ही शहरे परीक्षा केंद्रासाठी अधिक सोयीची आणि व्यवहार्य ठरू शकतात. मात्र या वास्तवाकडे दुर्लक्ष करून मुंबईसारखी दूरची केंद्र देण्यात आल्याने उमेदवारांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. यातच पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर आल्याने बहुतांश शिक्षक निवडणूक कामात गुंतले जाणार आहेत. आधीच प्रशासकीय जबाबदाऱ्या, वेळेचा ताण आणि मानसिक दबाव असताना हजारो किलोमीटरचा प्रवास करून परीक्षा देणे अनेक शिक्षकांसाठी अशक्यप्राय ठरत आहे. परिणामी अनेक पात्र उमेदवार या महत्त्वाच्या संधीपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. टीईटीमध्ये पात्र न ठरलेल्या उमेदवारांसाठी सीटीईटी ही मोठी आणि शेवटची संधी मानली जात होती. मात्र परीक्षा केंद्र वाटपाच्या या गोंधळामुळे ही संधीही अनेकांच्या हातातून निसटण्याची भीती व्यक्त होत आहे. ही केवळ परीक्षा नसून शिक्षकांच्या नोकरी, बढती आणि भविष्यातील स्थैर्याशी थेट निगडीत बाब असल्याची भावना उमेदवार व्यक्त करत आहेत. यापूर्वी सीटीईटी परीक्षेसाठी उमेदवारांना स्वतः परीक्षा केंद्राचे शहर निवडण्याची मुभा होती. यंदा मात्र लॉटरी पद्धतीने केंद्र वाटप करण्यात आल्याने दुर्गम, सीमावर्ती आणि आर्थिकदृष्ट्या मागास भागातील उमेदवारांच्या अडचणींचा विचार न झाल्याची तीव्र टीका होत आहे. लॉटरी पद्धत पारदर्शक असली तरी ती सर्वांसाठी न्याय्य आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे.